हॅलो मित्रांनो, पुन्हा तुमचं एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत बांधकाम कामगारांना मिळणारा भांडी किट संदर्भात. होय मित्रांनो, आता आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरून हा संच मिळवता येणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत फॉर्म कसा भरायचे, अपॉइंटमेंट कशी घ्यायची आणि किट कसा मिळवायचे. ठीक आहे, सर्वात आधी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. वेबसाईट उघडल्यानंतर समोर एक फॉर्म ओपन होईल. इथे तुमचा नोंदणी क्रमांक अर्थात रजिस्ट्रेशन नंबर टाका. थोडा बाजूला क्लिक करताच तुमची सर्व माहिती आपोआप दिसू लागेल. ठीक आहे, थोडा खाली स्क्रोल करा आणि सिलेक्ट कॅम्प या पर्यायावर क्लिक करा. इथे तुमचा जिल्हा, तालुका किंवा गाव निवडा. जिल्हा निवडल्यानंतर एक पॉपअप दिसेल, अपॉइंटमेंट डेट. इथे क्लिक करा आणि तुमची सोयीची तारीख निवडा. तारीख निवडल्यानंतर खाली डाउनलोड सेल्फ डेक्लरेशन फॉर्म या बटनावर क्लिक करा. फॉर्म डाउनलोड करून त्याची प्रिंट काढा आणि सर्व माहिती भरून घ्या. परत वेबसाईटवर या आणि चूज फाईलवर क्लिक करून फॉर्म अपलोड करा. फाईल यशस्वीपणे अपलोड झाल्यावर फाईल सक्सेसफुल असा मेसेज दिसेल. आता खाली दिसणाऱ्या प्रिंट अपॉइंटमेंट बटनावर क्लिक करा आणि तुमच्या अपॉइंटमेंट लेटर डाउनलोड करून प्रिंट काढा. हे अपॉइंटमेंट लेटर घेऊन सुविधा केंद्रात किंवा कामगार कार्यालयात जा आणि तिथून तुमच्या भांडी संच मिळवा. जर काही अडचण आली असेल, काही समजला नसेल तर कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.